येवला शहरातील जहागीरदार कॉलनी या भागामध्ये भुयारी गटारीचे काम चालू असून या ठिकाणी काही वर्षापूर्वीच नवीन रस्ता करण्यात आला होता. मात्र भुयारी गटारीचे काम चालू असून निकृष्ट दर्जाचे काम असल्याचा स्थानिक नागरिकांनी आरोप केला आहे. तरी काम लवकर होत नसल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करण्याची वेळ येत आहे.
प्रमाणे बरोबर आहे. हा जे काम आहे जे केंद्र सरकारचे आहे, परंतु 54 किलोमीटर आहे ही पाईपलाईन जाणार आहे. याच्यामध्ये आता हाच रस्ता 61 लाख रुपयाच्या 2 वर्ष पहिले केलेला आहे. हे रस्ता फोडून टाकला, तोडून टाकला. आता असे किती रस्ते फोडणार आणि कधी कधी बनणार? याच्यामध्ये एक 10 वर्षाची मुलगी पडलेली आहे, ते मुलगीला बघायला कोणी आला नाही. 2 रिक्षाचे काचा फुटलेले आहे. 15 दिवसापासून एक गरीब माणसाची रिक्षा इथं थांबलेली आहे, ते कोण करणार? त्याचं उत्तर आम्हाला CO साहेबांनी आणि ते कोण ते ठेकेदार आहे केंद्राचे त्यांनी करावा.
ठीक आहे.
मी भुजबळ साहेबांबद्दल आमचं बोलणं काय नाही, बाकी काम जे झालेले ते मी स्वतः तुम्हाला घेऊन दाखवतो. एकदम निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या आता तोंडाने सांगतो, माझ्याकडे पुरे ते लेखी पुरावे आहे, मी ते साहेबांना समक्ष भेटून देणार.